नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ. आजच्या धावपळीच्या आणि तणावाच्या युगात आपल्याला गरज आहे अशा एका मार्गदर्शकाची, जो आपल्याला व्यावहारिक जगासोबतच अध्यात्माची गोडी लावेल. मग आपल्याला थंबनेलवरून तर समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत श्री समर्थ रामदास स्वामी यांच्यावर आधारित दासबोध जो ग्रंथ त्यांनी त्याचं लिखाण केलेलं आहे, या ग्रंथाचं संपूर्ण सार बघणार आहोत. बघा, तसा बघायला गेलं तर हा ग्रंथ खूप मोठा आहे आणि हा एका व्हिडिओमध्ये बसणं तसं सहजासहजी शक्य नाही, पण तरी देखील आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे की पूर्णपणे दासबोध या ग्रंथाचं सार आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना समजू शकेल. 17व्या शतकात समर्थ रामदास स्वामींनी रायगड जिल्ह्यातील शिवथरघळ येथे बसून मानवी मनाचा आणि समाजाचा सखोल अभ्यास केला आणि आपल्याला एक अनमोल ठेवा दिला आणि तो म्हणजेच श्रीमद दासबोध. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दासबोध फक्त संतांसाठी नसून सामान्य माणसाला यशस्वी होण्यासाठी तो कसा उपयुक्त आहे हे इथं सांगितलेलं आहे. पण समर्थ रामदास स्वामी यांची ओळख करून दिल्याशिवाय दासबोध समजून घेणे पूर्णपणे अपूर्ण आहे. ते केवळ एक संत नव्हते, तर ते एक क्रांतिकारक राष्ट्रसंत, थोर विचारवंत आणि व्यवस्थापन तज्ज्ञ होते. आता बघा, आपल्याला पूर्णपणे यांची ओळख आधी मांडून घेऊया की यांचा जर परिचय बघायला गेलं, अगदी जन्म आणि बालपण म्हणजे नारायण ते रामदास यापर्यंतचा जो प्रवास आहे तो कसा झाला, तर रामनवमीच्या दिवशी म्हणजेच इसवी सन 1605 साली जालना जिल्ह्यातील जांब या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव जे होतं ते नारायण सूर्याजी ठोसर. नारायण लहानपणापासूनच अतिशय बुद्धिमान आणि धाडसी होते. एकदा ते घराच्या अंधाऱ्या खोलीत बसले होते. आईने विचारले, नारायण काय करतोयस? तेव्हा ते म्हणाले, आई चिंता करतो विश्वाची. यावरूनच त्यांच्या पुढील कार्याची दिशा इथं स्पष्ट झालेली आहे. अवघ्या वयाच्या 12व्या वर्षी त्यांचे लग्न ठरले होते. लग्न लागताना जेव्हा भटजींनी सावधान हा शब्द उच्चारला तेव्हा आपल्याला संसारापासून सावध व्हायचे असे मानून नारायण लग्न मंडपातून पळाले. ही घटना त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारी ठरली. त्यानंतर जर लग्नातून पळाल्यानंतर ते नाशिक जवळील टाकळी येथे गेले. तेथे त्यांनी सलग 12 वर्ष कठोर तपश्चर्या केली. रोज पहाटे नदीत उभे राहून ते श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 13 कोटी वेळा जप केला. विचार करा की आज आपण साधी एक माळ ओढायची म्हणलो तरी आपल्याला कितीसा वेळ लागतो आणि त्यांनी रोज पहाटेपासून ते मध्यान्हापर्यंत ते नदीमध्ये उभे राहून श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 13 कोटी वेळा जप करायचे. आणि याच काळात त्यांनी वेद, उपनिषदे आणि विविध शास्त्रांचा सखोल अभ्यास केला. तपश्चर्येनंतर समर्थांनी संपूर्ण भारताची पदयात्रा केली आणि त्यावेळी भारत परकीय आक्रमकांच्या म्हणजेच मुघलांच्या गुलामगिरीत होता. लोकांची दैना, मंदिरे आणि संस्कृतीचा होणारा ऱ्हास त्यांनी जवळून पाहिला. या दुस्थितीतून समाजाला बाहेर काढण्यासाठी त्यांनी बालोपासना म्हणजे शक्तीची पूजा करण्याचा मंत्र दिला. त्यानंतर त्यांनी 11 मारुतींची स्थापना केली. म्हणजे समाजातील आळस झटकून त्यांना बलवान बनवण्यासाठी समर्थांनी महाराष्ट्रात ठिकठिकाणी 11 मारुतीची मंदिरे स्थापन केली. आणि हनुमान हा बुद्धी आणि शक्तीचा देव आहे हे त्यांनी तरुण पिढीला पटवून दिले. समर्थांची वाणी तर ओघवती आणि सडेतोड होती. त्यांचे जर मुख्य ग्रंथ आपण बघितले तर ते म्हणजे Shrimat Dasbodh, जे की आपण या पूर्ण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत त्याचं सार. मनाचे श्लोक दासबोध ग्रंथातून तर संसारातून परमार्थ कसा साधावा याचं संपूर्णपणे त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मनाचे श्लोक म्हणजेच मनावर संस्कार करण्यासाठी 205 श्लोक याचं लेखन केलेलं आहे. करुणाष्टके, ईश्वराची आळवणी करणारी भावपूर्ण पदे. आणि याशिवाय त्यांनी अनेक आरत्या म्हणजे जसं की आपण रोजच्या आपल्या समाविष्ट आरत्या म्हणजे सुखकर्ता दुःखहर्ता या आरती समर्थ रामदास स्वामींनी रचलेले स्तोत्रे आहेत, अभंग आहेत, असं बरंचसं लिखाण त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी. समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील दोन सुवर्ण नक्षत्रे आहेत. समर्थांनी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याला आध्यात्मिक आणि वैचारिक पाठबळ दिले. त्यांनी शिवाजी महाराजांचे वर्णन निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू असा शब्दात केला गेलेला आहे. आता समर्थांची मुख्य शिकवण जर बघायला गेलं म्हणजे त्यांचा नेमका मुद्दा काय होता? प्रपंच आणि परमार्थ यांची सांगड घालून कर्मनिष्ठा व चातुर्याचे महत्त्व त्यांनी प्रतिपादन केले. समाजाच्या उन्नतीसाठी विरक्त कार्यकर्त्यांची उणीव श्री समर्थांना जाणवली आणि श्री समर्थांना अभिप्रेत असलेला विरक्त हा केवळ वैयक्तिक परमार्थ करणारा नसून तो कर्तबगार व समाजकार्यासाठी सतत झटणारा असा होता. आणि अशा निष्ठावान कार्यकर्त्यांची संघटना समाजात जागृती निर्माण करेल असा श्री समर्थांचा विश्वास होता. म्हणून त्यांनी 1644मध्ये शहापूर, जिल्हा सातारा येथे पहिले मारुती स्थापन करून रामदासी संप्रदायाची मुहूर्तमेढ रोवली. मग 1648मध्ये चाफळ येथे मठाची स्थापना करून संप्रदायाला संघटनेचे स्वरूप दिले.
आणि अशा रीतीने रामदासी संप्रदायांसाठी संस्थानांची स्थापना 1648 मध्ये श्री रामदास स्वामींनीच केली. हे संस्थान श्री रामदास स्वामी संस्थान म्हणून ओळखले जाऊ लागले आणि श्री समर्थ व रामदासी संप्रदायांच्या सामाजिक कार्याचे महत्त्व ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी ऑगस्ट 1649 मध्ये चाफळजवळ शिंगणवाडी येथे श्री समर्थांचा गुरुपदेश घेतला. श्री समर्थ रामदास स्वामी संस्थानाला हिंदवी स्वराज्यापासून तसेच राजसत्तेकडून व समाजाकडून सतत पाठिंबा मिळत राहिला. श्री समर्थ रामदास स्वामी चाफळहून 1676 मध्ये सज्जनगडावर वास्तव्यास आले आणि त्यांचे वास्तव्याचे ठिकाण म्हणजे सज्जनगडावरील मठ होय. आज ही वास्तू समर्थांचा मठ म्हणून ओळखली जाते आणि या मठात समर्थांचे वास्तव्य सुमारे 6 वर्ष झालं. राज्याभिषेकानंतर शिवछत्रपती समर्थासमवेत इथे सुमारे 1.5 महिना तरी राहिले होते. संभाजी महाराज देखील या मठात सुमारे 2 महिने राहिलेले आहेत. त्यामुळे हा मठ म्हणजे सज्जनगडावरील अत्यंत पवित्र वास्तू आहे. या मठातच समर्थांची विश्रांतीची खोली देखील आपल्याला पाहावयास मिळते. मठात श्री समर्थांचे शेजघर असा फलक खोलीच्या दाराजवळ लावलेला दिसतो. विशेष म्हणजे समर्थांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही या शेजघरात अतिशय व्यवस्थित जतन करून ठेवलेले. या खोलीतील मोठा पलंग खुद्द शिवछत्रपतींनी समर्थांना दिला होता आणि या पलंगावर समर्थ रामदासांचे एक चित्र आहे. हे चित्र प्रत्यक्ष समर्थांना पाहून त्यांचे शिष्य भीमस्वामी तंजावरकर यांनी काढलेले. समर्थांचे हे चित्र अधिकृत असल्यामुळे त्यांच्या देहयष्टीची कल्पना या चित्रावरून येते. शेजघरामध्ये एका बाजूला समर्थांनी वापरलेल्या 4 वस्तू ठेवलेले, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली कुबडी, श्री दत्तात्रयांनी दिलेली कुबडी, वेताची काठी आणि सोटा. समर्थ शिवाजी महाराजांनी दिलेली कुबडी मोठी रहस्यमय आहे. या कुबडीमध्ये तलवार आहे, त्याला गुप्ती असेही म्हणतात. गडावरील सेवकांनी विनंती केल्यास ते कुबडीतील गुप्ती आजही यात्रेकरूंना काढून दाखवतात. शेजघरात 2 भले मोठे हंडे देखील आहेत. समर्थांचे लाडके शिष्य कल्याणस्वामी याच हंड्यातून समर्थांसाठी रोज परळी गावातून उर्वशी उर्फ उरमोडी या नदीचे पाणी घेऊन येत असत. या हंड्याच्या बाजूला स्वतः मारुतीरायांनी दिलेली वल्कले असून ती समर्थांनी वापरलेली आहेत. समर्थांचा पाणी पिण्याचा पितळी लोटा आणि पीकदाणी पलंगाजवळ ठेवलेले आढळतात. कफाची व्यथा असल्यामुळे समर्थ विडा खात असत, म्हणूनच ते पानाचा डबा व पीकदाणी वापरत असत. शेजघरात कट्ट्यावर राममूर्तीचा ओटा आहे. समर्थांनी 5 दिवस राममूर्तीची पूजा केलेली आहे आणि या पलंगासमोर एक अग्निकुंड आहे. यावरून समर्थ सूर्योदय आणि सूर्यास्त समयी अग्नीची उपासना करत असत.
श्री समर्थांनी तंजावराच्या म्हणजे तामिळनाडूच्या कारागिराकडून करून घेतलेल्या पंचधातूंच्या श्रीराम, लक्ष्मण, सीता व मारुती यांच्या मूर्ती देखील या मठातील शेजघरात ठेवल्या होत्या. अखेरचे 5 दिवस अन्नत्याग करून श्री समर्थांनी याच मूर्तीच्या समोर माघ वद्य 9 म्हणजे जर वद्यमध्ये बघायला गेलं तर शके 1603 मध्ये आणि इसवी सनामध्ये जर बघायला गेला तर 22 जानेवारी 1682 रोजी देह ठेवला. आता आपण बघणार आहोत खरा दासबोध ग्रंथ हा रचला कुठं गेला, कसा गेला. आता तर घळी म्हणजे कडेकपाटे, दरे दुरकुटे म्हणजेच अवघड जागा, डोंगरातल्या घळी. आता घळी हा एकांतात चिंतन करण्यासाठी असत, मग ते चिंतन परमेश्वर प्राप्तीसाठी असो किंवा जगाच्या कल्याणासाठी असो, तत्वचिंतनानुवादासाठी देखील असो किंवा राजकारणाच्या तजवीजांसाठी देखील असो, या सर्व कारणांसाठी श्री समर्थ वारंवार घळीत जाऊन राहत. आणि अशा त्यांच्या आणखीही घळी असतील, पण यात जर महत्त्वाची जर घळ बघायला गेली तर सज्जनगडाच्या डोंगरात आहे. गडावरून उतरताना जेथे परळीकडे जाणारी वाट फुटते त्याच्या वरच्या बाजूला घळीकडे जाणारी फार अरुंद अशी वाट आहे. घळीच्या जवळ तर 10-15 वाट वीतभर रुंदीचीच असेल. माती झिरपून ही वीतभर रुंदीची वाट आता बंदच झाली आहे बघायला गेलं तर. तर आता सुरुवात होते खऱ्या दासबोध ग्रंथाची. बघा, दासबोध हा ग्रंथ ओवीबद्ध स्वरूपात आहे. याची रचना अतिशय शिस्तबद्ध आहे. यात एकूण 20 दशक आहेत आणि प्रत्येक दशकात 10 समास आहेत, म्हणजे जवळपास एकूण 200 समासांमध्ये हा ग्रंथ विभागलेला आहे. या ग्रंथाचे वैशिष्ट्य म्हणजे यात केवळ देवाची भक्ती कशी करावी हेच नाही, तर प्रपंच आणि परमार्थ याचा समतोल कसा साधावा हे सांगितलेलं आहे. याची जर मुख्य शिकवण आपण जर बघायला गेलो, यात मूर्ख लक्षणही दाखवलेले आहेत, शहाणपण देखील दाखवलंय, प्रयत्नवाद दाखवलाय, विवेक आणि वैराग्य, सत्य काय असत्य काय याचा विवेक करणे आणि विनाकारण मोहात न पडणे हा देखील दासबोधाचा गाभ आहे. आजच्या काळात जर बघायला गेलं, एखादा म्हणजे आपण तरुण म्हणा, विद्यार्थी म्हणा, अभ्यास करताना जरी दाखवलं आणि आपण म्हणलं की त्यांनी ह्या गोष्टीचा देखील अभ्यास केला पाहिजे, हे देखील समजणं गरजेचं आहे. तर तुम्हाला वाटेल की 400 वर्षापूर्वीचा हा ग्रंथ आज काय कामाचा, पण मित्रांनो, समर्थांनी कामाचे नियोजन कसे करावे हे त्याच वेळी सांगितलं होतं. बघा, जयाचा मोठा लोकसंग्रह त्यापाशी असावा निस्पृह, म्हणजे जो लोकांचे नेतृत्व करतो तो निस्वार्थी असावा. हा धडा आजच्या कॉर्पोरेट वर्ल्डसाठी देखील लागू होतो. आणि मन खंबीर कसं करावं हे दासबोध वाचल्यानं आपल्याला समजतं किंवा ते श्रवण केल्यानं आपल्याला समजते. म्हणजे यात जर बघायला गेलं तर हा केवळ वाचण्याचा ग्रंथ नाहीये, तर तो वागण्याचा ग्रंथ आहे. आणि दररोज किमान 5 ओव्या तरी आपल्याला वाचलंच पाहिजे किंवा त्याचा अर्थ समजून घेतलाच पाहिजे, म्हणजे आपल्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडेल. तर नक्की बघूया आपण ह्या प्रत्येक दशकामध्ये थोडा थोडा गाभा बघणार आहोत, यातलं सार बघणार आहोत की प्रत्येक दशकामध्ये काय सांगितलेलं आहे. तर पहिला दशक जो आहे तो म्हणजे स्तवण दशक. हा दशक पहिला आहे. आता या दशकात समर्थांनी ग्रंथाच्या सुरुवातीलाच वंदन केलेलं आहे. थोडक्यात कसं तर गणपती, शारदा म्हणजे सरस्वती, सद्गुरू, संत, श्रोते आणि सभा यांचं स्तवन केलेलं आहे. मग या ग्रंथाची फलश्रुती काय, तर याच्यात वाचण्याचे फायदे सांगितलेले, म्हणजे हा ग्रंथ कसा आहे, काय आहे, या सगळ्याचं विश्लेषण यात दिलेलं आहे. त्यानंतर आहे मूर्ख लक्षण. आता हा जर बघायला गेलं तर दशक व्यावहारिक जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यात मूर्ख, पडत मूर्ख, उत्तम पुरुष म्हणजेच आदर्श व्यक्ती यांची लक्षणे सांगितलेली. बघा, आळस हा जो असतो, आळस म्हणा, व्यसन म्हणा आणि चुकीच्या सवयी कशा टाळाव्यात याचं मार्गदर्शन आपल्याला या दशकामधून पूर्णपणे समजून जातं. त्यानंतर आहे स्वगुण दशक. म्हणजेच काय तर मानवी जीवनातील दुःख आणि त्रितापांचे वर्णन या स्वगुण दशकात केलेले. जन्म म्हणा, बालपण, तारुण्य आणि वृद्धत्व यातील कष्टांचे दर्शन घडवलेले. म्हणजे आपण जे आपला जो मानवी देह असतो तो याच टप्प्यातून तर जात असतो ना. मृत्यूचे भय आणि संसारातील असारता म्हणजे नश्वरता सांगून मनुष्याला परमार्थाकडे वळवण्याचा प्रयत्न या दशकातून केला गेलाय. चौथा दशक येतो तो म्हणजे नवविधा भक्ती दशक. आता यात भक्तीचे 9 प्रकार सविस्तरपणे सांगितलेले. श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन अशा या नवविधा भक्ती आहेत. मग यातले आत्मनिवेदन ही श्रेष्ठ भक्ती असून स्वतःला देवाचरणी अर्पण करणे म्हणजे काय हे यात स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पाचवा दशक येतो तो म्हणजे मंत्र आणि गुरुदशक. म्हणजे गुरुशिष्य परंपरेवर आधारित असा हा म्हणजे दशक आहे. शुद्ध लक्षणे असलेला गुरु कसा ओळखावा आणि खोटा गुरु कसा टाळावा, म्हणजे उत्तम शिष्याचे गुण कोणते असावे याचं मार्गदर्शन या दशकात केलेलं आहे. त्यानंतर येतो देवदर्शन दशक. म्हणजे काय तर देवाची खरी व्याख्या काय, आपण देव नुसतं फोटो आणि मूर्तीपुरतं मर्यादित आहे का, याचं संपूर्णपणे मार्गदर्शन या दशकामध्ये केलेलं आहे. की देव मूर्तीत आहे की सर्वव्यापी आहे, सगुण आणि निर्गुण रूपाचा उलगडा जो आहे तो या दशकामध्ये केलेला आहे. दृश्य जग सोडून द्रष्टा पाहणारा कसा ओळखावा हे यात सांगितलेलं आहे. त्यानंतर आहे 14 विद्यादशक. म्हणजेच काय तर ज्ञान आणि मायेवर आधारित हा दशक आहे. माया म्हणजे काय आणि ती कशी आपल्याला भुलवते, किंवा अद्वैत ज्ञान म्हणजे मी आणि ईश्वर एकच आहोत यावर यामध्ये प्रकाश टाकलेला आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे ज्ञानदशक. पंचमहाभूतांची रचना, जसं की आता आपण आपल्या रेग्युलर जे आपण आठवडे दशकामध्ये टाकतो त्यामध्ये आपण आता बघतोय की पंचमहाभूताची रचना कशी आहे, त्याचं स्तवन आपण कसं केलं पाहिजे, हे आपलं आता चालू आहे. तर पंचमहाभूतांची रचना म्हणजेच पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश आणि त्यांचे कार्य, मोक्ष प्राप्तीसाठी ज्ञानाची आवश्यकता का आहे हे आज स्पष्ट होतं. त्यानंतर येतोय गुणत्रय दशक, म्हणजेच काय तर त्रिगुणांचे सत्व, रज आणि तम याचे विवेचन या दशकामध्ये पूर्णपणे अगदी विश्लेषण सांगितलेले. म्हणजे मनुष्याच्या स्वभावातील बदलांमागे हे तीन गुण कसे कारणीभूत ठरतात. बघा, आपण तर याच्यावरच तर आधारित असतो ना. तम आणि रजगुण सोडून सत्वगुणांची वृद्धी कशी करावी हे या दशकामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर येतो म्हणजे जगत उत्पत्ती दशक. सृष्टीची निर्मिती कशी झाली याचं वर्णन यात दिलेलं आहे. पुरुष आणि प्रकृती यांच्या संयोगाने जग कसं चालतं किंवा विमळ ज्ञान म्हणजे काय याची ओळख करून दिलेली आहे. त्यानंतर येतो विज्ञान दशक. आता हा जो दशक आहे तो खरं तर व्यवहारातील सावधपणा शिकवतो. प्रपंचात राहून खरं तर हा दशक खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रपंचात राहून आपल्याला परमार्थ कसा साधायचा आहे किंवा राजकारण, समाजकारण आणि लोकसंग्रह कसा करायचा आहे याचं सूत्र जे आहे ते या दशकात दिलेलं आहे. त्यानंतर येतं विवेक आणि वैराग्य दशक. आता विवेक तर सर्वांनाच माहीत आहे. विवेकाचे महत्त्व सांगितलेलं आहे की सत्य आणि असत्य यातील फरक कसा ओळखायचा म्हणजे विवेक, आणि विरक्ती किंवा वैराग्य कसं असावं हे देखील यात शिकवलेलं आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे नामरूप दशक. नामस्मरण आणि रूपाचे महत्त्व सगळ्यात महत्त्वाचा दशक. बघा, चराचर सृष्टीतील परमात्म्याचं रूप तुम्हाला कसं ओळखायचं आहे किंवा अहंकार हा प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा कसा आहे हे यात स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर येतो अखंड ध्यान दशक. आता ध्यानाच्या पद्धती यात सांगितलेल्या आहे. स्थिर बुद्धीने ईश्वराचे चिंतन कसे करावे, आपल्याला कॉन्सन्ट्रेशन आपलं कसं वाढवायचं आहे साधना करून करून, तर उपासनेचे महत्त्व आणि सगुण भक्तीची गरज जी आहे ती या दशकात मांडलेली आहे. त्यानंतर येतो आत्मनिरूपण दशक. हा आता 15वा दशक चालू आहे. तर आत्मा नश्वर नाहीये, तो शाश्वत आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि मानवी देह जो आहे तो काय आहे मात्र नश्वर आहे. शरीर आणि आत्मा यातील भिन्नता जी आहे ती यात सांगितलेली आहे. आता जर बघायला गेलं तर 16वा दशक, तर हाच तो दशक आहे ज्याबद्दल आपण आता आपलं चालू आहे की यात सृष्टीचे नियम, वाल्मिकी निरूपण आणि निसर्गाचे चक्र स्पष्ट केले. सूर्य, चंद्र आणि नक्षत्रांचे महत्त्व देखील यात दाखवून दिलेले. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला या पंचमहाभूतांची सगळी कसं काय मांडलं गेलेलं आहे ते या दशकामध्ये, म्हणजे सप्तधा चक्रदशक असं याचं नाव आहे किंवा तत्वान्वयाचा दशक हे सांगितलेलं आहे, तत्व सांगितलेलं आहे.
त्यानंतर येतो तो म्हणजे प्रकृती पुरुष दशक. शिव आणि शक्ती यांचे ऐक्य, मूळ पुरुष आणि त्यांची शक्ती यांच्या खेळानं हे विश्व कसं चालतं याचे गहन तत्वज्ञान आता तुम्हाला 17व्या दशकात दिसणार आहे. आपल्या पुढं आता येणारच आहे तो, तर तो आपण बघून घेऊया. त्यानंतर येतो विविध ज्ञान दशक. हा जो आहे तो मल्टीटास्किंग दशक आहे बघा असं म्हणता येईल, कारण यात लेखन कला, वक्तृत्व कला आणि उत्तम रीतीने कामे कशी उरकावेत याचे प्रगत मार्गदर्शन आहे. आता सुप्रसिद्ध ओवी जे आहे, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, याच्याशी संबंधित विचार या दशकामध्ये मांडलेले आहे. आणि त्यानंतर येतो शिकवण दशक. हा दशक विशेषतः कार्यकर्त्यांसाठी आणि नेत्यांसाठी आहे. समाजात वावरताना कशी दक्षता घ्यावी, प्रपंच, परमार्थ आणि राजकारण यांचा सुरेख संगम काय हे इथं सांगितलेलं आहे. आणि 20वा दशक येतो तो म्हणजे विमळ ज्ञान दशक. हा उपसंहार आहे, म्हणजे पूर्ण ग्रंथाचं सार यात दिलेलं आहे. म्हणजे आपल्या या 19 जे दशक झाले तर सगळ्या ग्रंथाचं सार यात दिलेलं आहे. आणि मनुष्याने पूर्णत्व कसं गाठायचंय, परमार्थाची प्राप्ती कशी करून घ्यायची आणि मुक्ती कशी मिळवायची किंवा मोक्ष कसा प्राप्त करायचा हे सांगून ग्रंथाची सांगता समर्थ माऊलींनी ते केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओच्या शेवटी आलो आहोत, पण दासबोधाचा प्रवास इथे संपत नाही, तर तो इथून सुरू होतो. समर्थ रामदास स्वामींनी हा ग्रंथ केवळ वाचण्यासाठी लिहिला नाहीये, तर तो जगण्यासाठी लिहिलाय. आणि दासबोधाचे जर सर्वात मोठे वेगळेपण बघायला गेलं तर यात समर्थांनी धर्माला केवळ पूजेपुरते मर्यादित ठेवले नाही, तर त्यांनी धर्माला कर्तव्याशी जोडलेले. म्हणजे आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. याचा अर्थ असा की तुमची संसारातील कर्तव्य, तुमचे शिक्षण, तुमची नोकरी किंवा तुमचा व्यवसाय यात तुम्ही आधी उत्तम बना. आणि जो स्वतःचा संसार किंवा स्वतःचे काम नीट सांभाळू शकत नाही तर तो देवाला काय शोधणार? ही समर्थांची प्रॅक्टिकल शिकवण आहे. जर बघायला गेलं तर आज आपण ज्याला टाइम मॅनेजमेंट म्हणतो किंवा लीडरशिप क्वालिटीज किंवा इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो, या सर्व गोष्टी समर्थांनी 17व्या शतकात अतिशय सोप्या पद्धतीने मांडलेले. शिस्त म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचं नियोजन, कमी आणि मुद्देसूद कसं बोलायचंय, समोरच्या माणसाला आपल्याला कसं ओळखायचंय, हे सर्व पैलू दासबोधात इतक्या विस्ताराने दिलेले आहेत की याला जगातील पहिले सेल्फ हेल्प पुस्तक म्हटले तरी वावगं ठरणार नाही. बघा, समर्थांचा सर्वात मोठा मंत्र काय आहे माहित आहे? तर नशिबावर विश्वास ठेवून बसणाऱ्यांना कधीच ते थारा देत नाहीत. प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळे. ही ओवी आपल्याला हे सांगून जाते की जिद्द असेल तर अशक्य गोष्टही शक्य आहे. पण हे प्रयत्न कसे असावेत तर ते विवेक ठेवून केलेले असावेत. नुसती मेहनत करून तर चालतच नाही, ती योग्य दिशेने तर झालीच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दासबोध आपल्या बुद्धीला चढलेली गंज उतरवणारं एक रसायन आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही हरलात किंवा जेव्हा रस्ते सापडत नाही, तेव्हा एकदा दासबोधाचे पान उघडून बघा. तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तिथं मिळून जाईल. समर्थांनी शिवरायांच्या काळात एक पिढी घडवली होती आणि आज आपल्याला आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा त्याच समर्थ विचारांची गरज आहे. चला तर मग आजपासून आपणही संकल्प करूया की समर्थांच्या या विचारांपैकी किमान एक तरी विचार आपण आपल्या आयुष्यात प्रत्यक्षात आणूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा तुमच्या आयुष्यात दासबोध वाचल्यामुळे किंवा श्रवण केल्यामुळे काही बदल झालेला आहे का, नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. समर्थाची ये शेवटी वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जय जय रघुवीर समर्थ.